नमस्कार मित्रांनो, E Sarkar Seva या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण mahadbt अंतर्गत आपली kadbakutti या यंत्रासाठी निवड झाल्यानंतर डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे व त्यासाठी जी पुढील प्रोसेस आहे अनुदान मिळण्यासाठी ती कशी करायची ती आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा आणि स्टेप बाय स्टेप जे आपण प्रोसेस करतोय ते तुम्ही पण करा, जेणेकरून तुम्हाला अनुदान हे कडबाकुट्टीसाठी मिळवता येईल. तर मित्रांनो, चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय, आपल्याला mahadbt कडून असा एक मेसेज आलेला आहे. सुनील नागनाथ गावडे आपली चाप कटर या घटकासाठी ऑनलाईन संगणक प्रणालीद्वारे निवड झाली आहे. योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार सदर घटकासाठी आवश्यक कागदपत्रे mahadbt पोर्टलवर लॉग इन करून अपलोड करायचे आहेत. तर इथे तुम्हाला mahadbtची ऑफिशियल वेबसाईट आली आहे, यावर क्लिक करून दहा दिवसाच्या आत Document Upload करायचे आहेत. तर आज आपल्याला जवळपास चौथा किंवा पाचवा दिवस असेल तर आज आपण Document Upload करून घेणार आहे. तर यावर लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर रिडायरेक्ट होताल. तिथे तुमचं जे फार्मर I D टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. तर मी फार्मर I D टाकून इथे लॉग इन केलेला आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशी वेबसाईट दिसत आहे. यामध्ये तुम्हाला इथे चलन अपलोड यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आपली जी कडबाकुट्टीची निवड झाली ती पुढे दिसणार आहे. तर इथे तुम्हाला वैयक्तिक कागदपत्रेवर क्लिक करायचं आहे. वैयक्तिक कागदपत्रेवर क्लिक केल्यानंतर इथे आपण कडबाकुट्टीचा जो फॉर्म आहे तो कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत ट्रॅक्टर पॉवर टिलर चलित अवजारे यातून सिलेक्ट केला होता. तर त्याच्यासमोर तुम्ही बघू शकताय कागदपत्र अपलोड करा असा ऑप्शन आलेला आहे, त्यावर क्लिक करायचा आहे. येथे क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला सिलेक्ट डॉक्युमेंट असं दिसत आहे. तर तुम्हाला बँक खाते पासबुक, जिथून तुम्ही kadbakutti घेणार आहे त्याचे कोटेशन, म्हणजे ज्या दुकानदाराकडून तुम्ही घेणार आहे तिथून तुम्ही त्याचं कोटेशन घेऊ शकताय. कोटेशन घेतल्यानंतर त्याचं टेस्ट रिपोर्ट देखील लागणार आहे, ते देखील त्यांच्याकडूनच घ्यायचं आहे. टेस्ट रिपोर्ट घेतल्यानंतर तुम्हाला त्यांचं डीलर सर्टिफिकेट देखील लागणार आहे, ते देखील त्यांच्याकडेच मिळणार आहे, तिथून ते देखील तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर वन पट्टाधारक लाभार्थीकरता प्रमाणपत्र हे जे असणार आहे, इथे तुम्हाला तुमचा सात बारा आणि आधार कार्ड दोन्हीची एक पी डी एफ फाईल करून इथे अपलोड करायची आहे. त्यानंतर खाली ट्रॅक्टर खरेदीचे आर सी बुक, इथे तुम्हाला जिथून तुम्ही kadbakutti घेणार आहे तिथून तुम्हाला एम्बोसिस प्लेट म्हणून असते ते त्याची पी डी एफ ते तुम्हाला देतील, ती घेऊन इथे तुम्हाला अपलोड करायची आहे. तर तुम्हाला दाखवतो मी कसे अपलोड करायचे आहेत ते. तर सर्वप्रथम तुम्हाला बँक खाते पासबुकवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला चूज फाईल असा ऑप्शन आलेला आहे. तर एक लक्षात घ्यायचं आहे, आपली जी पी डी एफ फाईल आहे ती पंधरा एम बीपेक्षा कमी नसून आणि पाचशे सॉरी पंधरा के बीपेक्षा कमी नसून आणि पाचशे के बीपेक्षा जास्त नसून, तर त्याची जी कॉम्प्रेस फाईल आहे ते गुगलवर तुम्ही करू शकताय. तर मी इथून बँक खाते पासबुक जे आहे तिथे अपलोड करून घेतो.
तर मी ते एक फोल्डर करून ठेवलेला आहे, बँक खाते पासबुक, कोटेशन, आधार कार्ड, त्या सर्व गोष्टींचा. तर इथून बँक पासबुक इथे सिलेक्ट करून घेत आहे. बँक पासबुक सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही बघू शकताय कागदपत्र यशस्वीरित्या अपलोड केले असा इथे मेसेज आला आहे. त्यानंतर पुढे निवडक अवजारे यंत्राचे दरपत्रक, इथे तुम्हाला quotation, test report आणि डीलर सर्टिफिकेट हे तिन्ही डॉक्युमेंट एकत्र करून त्याची फाईल तयार करायची आहे आणि ती इथे अपलोड करायची आहे. तर मी त्याची फाईल तयार केलेली आहे, test report, dealer certificate आणि कोटेशन. तर कोटेशन म्हणजे जे तुमचं तुम्ही कडबा कुट्टी घेणार आहे त्याची किंमत, त्याचं मॉडेल, ते सर्व काही त्यावर लिहिलेलं असते. त्याचे जे इमेज आहे ते पी डी एफमध्ये कन्वर्ट करून इथे अपलोड करायचे आहे. तर मी हे देखील इथे अपलोड करून घेतो. तर परत एकदा कागदपत्र यशस्वीरित्या अपलोड केले असा मेसेज आलेला आहे. असं आपल्याला चार Document Upload करायचे आहेत. खाली वन पट्टाधारक लाभार्थी करता प्रमाणपत्र, इथे तुम्हाला तुमचा सात बारा आणि आठ व आधार कार्डचे पुढचे आणि मागचे दोन्ही बाजू इथे अपलोड करायचं आहे. तर मी ते इथे अपलोड करून घेतो. अपलोड केल्यानंतर परत एकदा कागदपत्र यशस्वीरित्या अपलोड केले असा मेसेज आलेला आहे. तर इथे आपण ट्रॅक्टर खरेदीच्या आर सी बुकमध्ये एम्बोसिस प्लेट जी आहे ती इथे अपलोड करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकताय इथे कागदपत्र यशस्वीरित्या अपलोड केले असा मेसेज आलेला आहे. तर इथे तुम्ही चेक करू शकताय सर्व जे डॉक्युमेंट आहे ते इथे अपलोड केले आहे. तर यासाठी तुम्हाला चार डॉक्युमेंट लागणार आहेत, ते परत एकदा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. बँक खाते पासबुक म्हणजे ज्या खात्यावर तुम्हाला अनुदान घ्यायचं आहे त्या बँकेचे खाते पासबुकचं पी डी एफ करून इथे अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुम्ही जी कडबा कुट्टी घेणार आहे, कोणत्या मॉडेलची घेणार आहे, किती एच पीची घेणार आहे, ते कडबा कुट्टीचं कोटेशन म्हणजेच बिल पावती थोडक्यात ती इथे लागणार आहे. आणि त्या कडबा कुट्टीचा टेस्ट रिपोर्ट, डीलर सर्टिफिकेट हे देखील तुम्हाला इथे लागणार आहे. ते तुम्हाला ज्या दुकानदाराकडून घेणार आहे ते दुकानदार तुम्हाला देईल, त्याची पी डी एफ इथे अपलोड करायची आहे. तर हे सगळं झाल्यानंतर जतन करावर क्लिक करायचं आहे. जतन करावर क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर मेसेज येऊन जाईल. तर तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते सक्सेसफुली सबमिटेड झालेले आहेत. तर तुम्हाला अशा प्रकारे जी कडबा कुट्टीची निवड झालेली आहे ज्यांची किंवा इतर कुठल्या अवजारासाठी निवड झाली आहे त्यांचं देखील अशी सेम प्रोसेस राहणार आहे. फक्त त्याची जी बिल पावती आहे ती वेगळी राहणार आहे आणि जे काही डॉक्युमेंट लागणार आहेत ते वेगळे राहणार आहेत. फक्त अपलोड अशा प्रकारे करायचे आहेत आणि दहा दिवसात अपलोड करायचा असा त्यांचा नियम आहे. दहा दिवसानंतर जर अपलोड करायला तुम्ही गेला तर इथे तुम्हाला हे ऑप्शन दिसणार नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.